कल्याण पूर्वेतील वालधुनी परिसराचे सामाजिक कार्यकर्ते व संकेत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुनील घेगडमल यांचा वाढदिवस मंगळवारी 7 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी पक्षाचे माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे व माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनील घेगडमल यांनी केक कापत आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी आलेल्या मान्यवरांनी सुनील घेगडमल यांचे अभिष्ट चिंतन केलं. तसेच येणाऱ्या काळात नगरसेवक म्हणून वालधुनी प्रभागाचा प्रतिनिधित्व करण्यासाठी सुनील घेगडमल यांना शुभेच्छा दिली. यावेळी शिंदे गटाचे शहर प्रमुख निलेश शिंदे, नंदिनी साळवे, RPI Athawale गटाच्या महिला जिल्हा अध्यक्षा मीना साळवे, शेखर केदारे तसेच अनेक मान्यवरांनी सुनील घेगडमल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि भीमगीतांच्या सुरीला कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमात वालधुनी, अशोकनगर, शिवाजीनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
हजारो वर्षांची, हजारो हजारो वर्ष आपण आप जिओ, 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 आपण आप आप जिओ हजारो साल, हर हर साल के दिन हो 50,000. आणि मी माझ्या कमिटीच्या वतीने, माझ्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादीच्या वतीने हार्दिक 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 शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.
मध्ये तळमळीने लोकांचे कामं सोडवण्याचं काम जर या ठिकाणी कोण करत असेल तर घेगडमल साहेब. अनेक प्रश्न महिलांबाबत असतील, ज्येष्ठांबाबत असतील, उपस्थित झालेले त्या त्या अधिकाऱ्यांना जाऊन त्या प्रश्नांचं तोडगा काढायचा प्रयत्न करत असतात आणि एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून ते या ठिकाणी नाव लौकिकला आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांना यशस्वी असं या ठिकाणी स्थान मिळो असं मी सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आप्पांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना शत आयुष्य लाभो, हजारो वर्ष जगायला हवं अशा व्यक्तींनी, म्हणजे आम्ही जन्म घेऊन येत राहू आणि सगळ्यांशी मन मिळावं असलेले व्यक्तिमत्व, त्यांचा वाढदिवस आहे आणि खरंच या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सगळे नागरिक या ठिकाणी त्यांना आशीर्वाद द्यायला आले. मी सुद्धा त्यांना मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण उन्नती करा असं आई जरीमरीची यांनी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.
महेशदादा गायकवाड आमदार कोणीही असो, आमच्या डोक्यात, आमच्या मस्तकात, आमच्या ओठात, आमच्या पोटात, आमच्यासाठी महेशदादा हेच आमदार आहेत.
ईव्हीएम मशीननी निवडून दिलेला ती व्यक्ती आणि जनताने निवडून दिलेली ही व्यक्ती, ती आमचा आमदार आहे. त्याच पद्धतीने आमच्या सगळ्यांचे कल्याण शहरचे तरुणांची तोफ संतोष भाऊ जाधव, मनोहर केदारे साहेब आणि इतर सर्व टीम, त्या सर्व टीमला मी जयभीम करते. कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक जानेवारीला, 7 जानेवारीला, 3 जानेवारी झाली, माता सावित्रीमाईचा जन्मदिवस साजरा केला की प्रत्येकाला वेध लागतात 7 जानेवारी कधी येईल. जसं आमच्या मुक्ताईला वेध लागले होते 3 जानेवारी पासूनच, तसं इथे प्रत्येक घरातल्या महिलांना, मुलांना, आयांना, बहिणींना वेध लागतात की 7 जानेवारीचा कार्यक्रम काय असेल, तो कुणाच्याही लक्षात नसतो. हा भव्य दिव्य कार्यक्रम हे सुनीलजी घेगडमल अचानक जसं एखादा बॉम्ब फुटतो तसं यांचं कार्य आहे.